सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश रद्द करावे उर्वरित जमिनीच्या रजिस्ट्री करून योग्य न्याय द्यावा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मागणी जालना शहराजवळ असलेल्या खरपुडी येथील सिडको प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले यावर तीनशे एकरच्या रिस्ट्री शासनाने या सिडको प्रकल्पाची चौकशी लावली आहे ती चौकशी उठवून योग्य त्या लाभात खरेदी खत करून घेण्यात यावी अशी मागणी सिडको प्रकल्पात भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांनी केली आहे जवळपास सव्वा सहाशे एकर हा प्रकल्प साकारण्यात येणार आहे ब्युरो रिपोर्ट सुरज पारवे जरा जो खरपूर सिडको प्रकल्प होतोय त्याची चौकशी मुख्यमंत्री कार्यालयाने दिलेले आहे शेतकरी म्हणून काय भूमिका आहे शेतकरी म्हणून आमची मूळची हीच भूमिका आहे आतापर्यंत समजा तीनशे एकरच्या ज्या राष्ट्रा झाल्या त्याचप्रमाणे उर्वरित सव्वा तीनशे एकरच्या राष्ट्रा तात्काळ करून घेण्यात यावे आणि जी म्हणजे त्यांनी चौकशी लावलेली चौकशी तात्काळ उठवून खरेदी खत करून घेण्यात यावे योग्य ती भावात जो जो त्यांना रेट दिला त्याच भावामध्ये सिडको प्रकल्प किती एक करोड होतोय आणि आतापर्यंत किती लोकांच्या म्हणजे संपादन झाले जमिनी जा किती एक जवळपास सव्वा सहाशे एकर सिडको प्रकल्प आहे आणि तीनशे एकरच्या जवळपास खरेदी झालेले आहे आतापर्यंत मावीचा किती नागरिकांना मिळाला मावेचा तीनशे एकरच्या नागरिकांना भेटलेला आहे तो पण एक, एक एक कोटी साठ लाख ते एक कोटी सत्तर लाख पर्यंत भेटलेला आहे त्यांना आता ही चौकशी चौकशी लावण्यात आलेली याच्या पुढची भूमिका काय जर चौकशी रद्द झाली नाही चौकशी रद्द नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा चे इशारा देत आहे पूर्ण खरपुडी गावकऱ्याच्या वतीने काय नाव आपलं बाबासाहेब दिगंबर शेजूळ खरपुडी